तर रामराम मंडळी, काल आम्ही श्री वृद्धेश्वर मंदिरात मुक्काम केला. काल रात्री तुम्हाला त्या मंदिराचा सगळा इतिहास सांगितला. तर आज आता ही आरतीची वेळ झालेली आहे, तर चला आता आपण आरतीला जाऊया.
तर हे पहा, हे वृद्धेश्वर मंदिरामध्ये खूप म्हणजे नाथांच्या काळातलं मंदिर आहे. फक्त एवढाच हा पुरावा आहे काही मंदिर अं, कधी किती सालचं आहे किंवा काय, एवढाच. संवत अकराशे एक्कावन्न चैत्र शुद्ध, हा एक प्राणदेव राजा, त्यावेळेस प्राणदेव राजे होते, ती प्राणदेव राजांनी ही वृद्धेश्वर मंदिराला अकराशे एक्कावन्न साली ही घंटा अर्पण केलेली आहे. हा म्हणजे एवढाच एक शिलालेख, हा एक अ, पुरावा आहे. आणि त्यानंतर दुरुस्ती झाली, दुरुस्ती शके अठराशे सदोतीस साली, अठराशे सदोतीसला हा या घंटेची दुरुस्ती झाली. म्हणजे अं, किती वयस्कर व्यक्ती असली आणि किती अं, धोतर वगैरे प- घातलेले अं, म्हातारे माणसं जरी असले तरी पण त्यांना सांगता येत नाही आपण वृद्धेश्वर मंदिर अं, बांधकामचा म्हणजे अं, बनवताना पाहिलंय असं कोणी सांगू शकत नाही. फक्त इतकाच पुरावा आहे. म्हणजे हा वृद्धेश्वराचा इतिहास आहे. पांडवकालीन नाथांच्या काळातलं मंदिर आहे.
तर मंडळी, तुम्ही बघितलं इथे आरती कशा प्रकारे होते. खरंच खूप प्रसन्न वाटतं, मन आणि डोळे दोन्हीही भरून येतात. बाकी मंदिरासारखं इथे करत नाहीत की चला पुढे चला पुढे धक्का देतो, असं नाही होत. प्रॉपर दर्शन घेतो, डोळे भरून दर्शन घेता येतं. तर नेक्स्ट टाइम तुमचा कुठला ट्रिपचा प्लॅन असेल ना, तर एकदा या मंदिराला नक्की व्हिजिट करा. ॲड्रेस आणि सगळं मी गोष्टी कॅप्शनमध्ये मेन्शन करेन. इथल्या सकाळच्या आरतीची वेळ आहे सात वाजता, तर तुम्ही सात वाजता आलात ना, तुम्हाला इकडची आरती भेटेल. चला मंडळी, हर हर महादेव.